हो पाटील, चला उठा. ब- चल उठ, चल उठ, झोपाय चल. टाईम नाही हा, झोपाय चल, चल उठ, चल चल. रुसून बसतंय, नुसतं रुसून बसतंय. त्याला काय बोलायचं नाही, काही नाही. बाबड्या, हे बाळा ऐक ना राजा, हे बबी, चल चल उठ उठ चल. असं नसतं करायचं बाबड्या. हं, काय करायचं तुला? गार्डन उघडून देऊ? काय करायचं नेमकं आता तू सांग. चल रे उठ बाब्या. पाटील चला, सकाळी देतो गार्डन उघडून. चला, गार्डन सकाळी उघडून देतो, आता नाही. चल उठ, चल झोपाय, चल उठ, चल बरं उठ उठ चल. गार्डन सकाळी उघडून देतो बाबड्या. काय रुसणं फुगणं, काय रुसायची गरज आहे दररोज? दिवसभर तर एवढा खेळत असतो तरी पण तुला. चल उठ, चल उठ, हां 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 चल चल घरी झोपाय चल. हां हां चल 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 झोपाय, चल आतमध्ये. हा नाही नो नाही, चल चल बाबड्या इकडे चल, झोपाय चल. बघ याला झोपायचंच नाही. चला उठतो का बाबड्या, उठतो का? काय रे किती हट्ट करता येईन, काय करे, अवघड आहे. चल उठ, चल सकाळी उघडून देतो, मग तुला काय खेळायचं ते खेळ. आता मला सकाळी लवकर जायचं आहे बाबा, उठ चल चल. हो काय हो, चल उठ उठ चल, हां चल. तो कसं हिचिंग करते. उठ बाबड्या चल.
थांबा एक मिनिट, ह्याला ना टाईम लावून दोन मिनटं ना उघडून त्याला मी. जा, तुला काय करायचं ते कर, जा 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 तू जा. एवढं तुझ्या आटापिटा चाललाय ना आत जाण्यासाठी, जा जा जा, उठ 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 उठ, चल. मला माहिती तुझे नाटकं कशामुळे चालू आहेत ते. हा उठ, जा इथून. बघितलं का? काही नाही, ह्याला एवढंच करायचं होतं, बाकी काहीच नाही. हो बघ बघ, ह्याने इकडून उडी मारली डायरेक्ट. बघितलं का? फक्त खेळण्यासाठी विषय हा. दिवसभर त्यातच घालवतोय. रुसवा फुगवा का तर त्याला गार्डन उघडून पाहिजे म्हणून. जा शंभू तू पण जा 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 तू पण जा, पळ जा तू पण. दोनच मिनिट उघडे ठेवणार आहे मी आता, त्याच्या पलीकडे नाही. उतर खाली आपलं, नको जाऊ तू, राहू दे. काय विषय? आवरा पटकन. बघू काय तीर मारते ते. काहीच नाही यांना, इथंच झोपायचे वाटते. पाटील.